पंचगंगा नदीच्या पाण्याच्या पातळीत मोठी वाढ होत असल्याने अब्दुललाट मार्गलगत असलेल्या हेरवाड येथील सुतार वस्तीतील काही कुटुंबे जनावरांसह स्थलांतरणीच्या तयारीत आहेत. हेरवाड अब्दुललाट हा मार्ग पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. हा मार्ग पाण्याखाली गेल्यानंतर पाण्याच्या पातळीत वाढ झाली तर सुतार वस्तीत पुराचे पाणी जाण्याची शक्यता असते. सध्या धरण क्षेत्रासह शिरोळ तालुक्यात पावसाचा जोर वाढलाय. त्यामुळे पंचगंगा नदीच्या पाण्याच्या पातळीत मोठी वाढ होत असताना दिसत आहे. पंचगंगा नदी 37 फुटावरून वाहू लागल्याने धाकधूक वाढली आहे. धरण पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस चालू असून पाणीसाठ्यात झपाट्याने वाढ झाली आहे. राधानगरी धरणाच्या स्वयंचलित दरवाजांना पाणी लागलं असून राधानगरी धरण 80% भरलं आहे. काल दिवसभरात 73 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. राधानगरी धरण 80% इतका पाणीसाठा उपलब्ध आहे. राधानगरी धरणाचे स्वयंचलित दरवाजे उघडले तर पाण्याच्या पातळीत वाढ होण्याची शक्यता लक्षात घेऊन हेरवाड येथील अब्दुललाट मार्गलगत असलेल्या सुतार वस्तीतील काही कुटुंब आपल्या जनावरांसमवेत स्थलांतरणीच्या तयारीत असल्याचे समजते. दरम्यान प्रशासनाने स्थलांतरित कुटुंबियांची व त्यांच्या जनावरांच्या चाऱ्याची व्यवस्था करण्याची गरज निर्माण झाली आहे. Hirkani न्यूजकरिता शिरोळ प्रतिनिधी दर्शन कोरडे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.